सगळा कार्यक्रम आपल्या उपस्थितीत इथं संपन्न होणार आहे. शांततेचं जे एक खऱ्या अर्थानं प्रतीक आहे आणि आपलं सहकार्य आहे ते सातत्यानं राहू द्या आणि हा दैदिप्यमान सोहळा एक सुवर्ण अक्षराने खऱ्या अर्थाने लिहिला जाईल अशी ग्वाही आपण सर्वजण देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा काही वेळातच या ठिकाणी संपन्न होतोय. प्रमुख अतिथींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बोला भारत माता की वंदे.
अरे शिडी बिडी काय लिफ्ट
सर्व मंडळी विनंती आहे, जी मंडळी बाजूला आहेत, बाजूच्या पेंडॉलमध्ये आहेत, त्यांना स्क्रीनवरती हा सोहळा बघता येईल, आपण त्याचा आनंद घेऊ शकता. आणि मुख्य मंचाच्या पुढच्या बाजूला जी मंडळी आहे त्यांना लक्षात येईल, काही वेळातच हे प्रमुख अतिथी आपल्या या मंचावरती होत आहेत, येत आहेत, उपस्थित होत आहेत. बोला भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय येड धराचा बाजार आहे.
या कार्यक्रमाच्या ठिकाणी दोन्ही बाजूला जे प्रेक्षक व्यवस्था केलेली आहे ते स्क्रीनवरती तो अनावरण सोहळा ते आपण बघू शकता आणि सगळ्या उभ्या महाराष्ट्रात साठी फेसबुक लाईव्ह या यंत्रणेच्या माध्यमातून हा सोहळा सगळीकडे प्रदर्शित होतोय.
त्याला थांबवा, त्याला थांबवा, थांबवा, थांबवा. काय शिस्त आहे का या लोकांना? पद्धतीच गाड्या
त्याचे सगळे लोक आनंद घेतात.
नालायकपणा करतात चाले हराम.
एक नयनरम्य असा हा सोहळा.
ही विटंबना नाही काय दुसरं काय?
राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती शिल्पाचं अनावरण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पकृतीचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा पार पडतोय. माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते, लोकप्रिय या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते हा सोहळा पार पडतोय.
अडकलं तिथं बोंबाल, पोटात अडकलं.
याचे आपण खरंच साक्षीदार होतोय, खरंच आनंद होतोय. या महामानवाच्या शिल्पकृतीचा अनावरणाचा सोहळा या तासगावच्या नगरीत माननीय खासदारांच्या प्रेमानं, माननीय संजय काकांच्या प्रयत्नानं साकार होतोय.
शिडी नाही भेटायला लागली त्यांना.
या सर्व सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
फारच घातला पाहिजे.
तरी अनावरण लोकार्पण सोहळा पार पडतो. त्याचबरोबर अनेको या संघटनेच्या वतीनं सामाजिक अधिकारिता शिबिरता शिबिरांतर्गत सहा हजार सहाशे छप्पन्न दिव्यांगांना आपण निशुल्क सहाय्यक उपकरण वितरण सोहळा इथं पार पडतोय. तर या सोहळ्यासाठी सर्व उपस्थितांचं हार्दिक स्वागत.
नालायकपणाची हद झाली.
घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा अतिथींच्या उपस्थितीत इथं संपन्न होतो. मला असं वाटतं हजारोंच्या संख्येनं इथं लोक उपस्थित आहेत. तुमचा जयघोष सोहळा तेवढा मोठा पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सम्राट श्री फंक्शन होईल, सगळ्यांनी हात जोडायचे आहेत.
सामुदायिक शरण पंचवीस. नमो तस्स भगवतो
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
भारतरत्न
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय सो, विजय सो,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराज की
विजय सो, जय
भारत माता की वंदे.
जय.
घोषणा द्या.
त्यांच्या डाव्या बाजूला पत्रकारांची व्यवस्था
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कार्यकर्त्यांनी रिकामे करून मान्य पत्रकारांना बसायची व्यवस्था करायची आहे. चांगल्या शिस्तीचं दर्शन करा. पत्रकारांच्या रूपानं आपण हा पूर्ण भारतभर कार्यक्रम घेऊन जाणार आहे, त्यांना सहकार्य करा जरा.
या ठिकाणी.
काल जो पुलवामात झालेला भ्याड हल्ला भ्याड हल्ला या हल्ल्यामध्ये बेचाळीस जवानांना वीरमरण आलेलं आहे. तर या सर्व शहीद जवानांना विनम्र श्रद्धांजली होऊन हा कार्यक्रम आपण आज संपन्न करतोय. या कार्यक्रमामध्ये कोणतेही हारतुरे याचा वापर आपण करणार नाही. हारतुऱ्याला फाटा देऊन या शहीदांना आपण या कार्यक्रमातून श्रद्धांजली वाहणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर या राज्याचे.